पिन जास्त.
देशाचे नेते आदरणीय मोदीजी, देशाचे नेते आदरणीय अमितभाई आणि ज्यांना खऱ्या अर्थानं या मतदारसंघाने बळ देण्यासाठी आज मतदान केले ते आमचे आदरणीय नेते देवेंद्र दादा, मी या तिन्ही नेत्यांना स्मरून आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या जनतेचे मनपूर्वक आभार मानतो. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या जनतेने मला सेवा करायची संधी दिलेली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची मी प्रामाणिकपणे सेवा करीन. मला आज जी संधी मिळाली आहे, मी त्या संधीचं सोनं लोकांची सेवा करण्याच्या बाबतीमध्ये करणार आहे. सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सगळे मित्रपक्षाचे नेते, कार्यकर्ते, सगळ्यांना हा विजय मी समर्पित करतो. कराड दक्षिणच्या जनतेला विजय समर्पित करतो आणि मला आशीर्वाद दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.